सातारा लोणंद महामार्गावरील देऊर रेल्वे गेट 3 दिवस राहणार बंद, वाहतूक पर्यायी मार्गाने. सातारा लोणंद महामार्गावरील देऊर रेल्वे गेट येथे रेल्वे महामार्गाच्या दुहेरीकरणाच्या कामासाठी रेल्वे गेट 3 दिवस बंद राहणार आहे. यामुळे या महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली असून 3 दिवस प्रवाशांनी या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. सातारा ते लोणंद हा राज्य महामार्ग 3 दिवस नवीन रेल्वे रूळ टाकण्यासाठी बंद ठेवण्यात आला असून वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. देऊर रेल्वे गेट क्रॉसिंग हा रोड सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी 3 दिवस बंद राहणार असून शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी परिवहन महामंडळाने बसेसना आंबोडे संमत वाघोली येथून वाघोली मार्गे पिंपळे बुद्रुक ते वाठार या मार्गावरून येण्यासाठी व जाण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. वाहतूक ज्या ज्या ठिकाणावरून वळवण्यात आली आहे, अशा सर्व ठिकाणी दिशादर्शक फलक व पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला आहे. वाहन चालकांनी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आहे. दरम्यान, रेल्वे विभागाच्या वतीनं देऊर फाटक येथे रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचं काम युद्धपातळीवर सुरू असून 10 रोजी मध्यरात्रीपर्यंत हे काम पूर्णत्वास जाणार आहे, अशी माहिती रेल्वे.